Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. माझ्या वक्तव्याचा विपर्यास झालाअसलातरी देखील मी दिलगिरी व्यक्त करतो. केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले. बौद्ध धम्म स्वीकारण्याची इच्छा होती म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचारपूर्वकच धम्म स्वीकारला. केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले. मुंबई, 18. बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत विचारपूर्वक बौद्ध धम्म स्वीकारला. त्यांनी बुद्ध धम्म आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहून विज्ञानावर आधारित बौद्ध धम्माची मांडणी केली आहे. हिंदू धर्मात अस्पृश्यांना मानवतेचे समतेचे अधिकार नव्हते, तर बौद्ध धम्म हा समतेवर आधारलेला धम्म आहे. हिंदू धर्मातील कर्मठ व अस्पृश्य वर्गाला न्याय हक्क देण्यास तयार नव्हते. हिंदू धर्मात अस्पृश्याबद्दलच्या दृष्टिकोनात बदल होत नसल्यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्मात जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही असे सांगत धर्मांतराची घोषणा 13 ऑक्टोबर 1935 रोजी केली. त्यानंतर अत्यंत विचारपूर्वक 14 ऑक्टोबर 1956 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. या माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून काही माध्यमात माझ्याबद्दल गैरसमज पसरवण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धम्म स्वीकारण्याची इच्छा नव्हती असे मी कधीच बोलू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धम्म स्वीकारण्याची इच्छा होती म्हणून त्यांनी विचारपूर्वक धम्म स्वीकारला असे माझे म्हणणे आहे. मात्र माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला असल्याने, त्यातून उलटसुलट चर्चा होत असल्याने मी या प्रकरणी दिलगिरी व्यक्त करीत आहे, असे स्पष्ट प्रतिपादन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री, राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांनी व्यक्त केले आहे. नागपूर येथे धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आपण दरवर्षी दीक्षाभूमीला जात असतो. यावर्षी पत्रकारांशी नागपूरमध्ये वार्तालाप करताना माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला. त्यातून समाजात माझ्याबद्दल गैरसमज झाला असल्याने मी स्पष्ट दिलगिरी व्यक्त करतो. मात्र मी असे चुकीचे कधीही बोलू शकत नाही. मी स्वतः बौद्ध आहे. अनेक धम्म परिषदा मी स्वतः घेतलेल्या आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महालक्ष्मी रेसकोर्स मुंबई येथे धम्मदीक्षा सोहळा आयोजित करण्याची इच्छा होती. मात्र त्यापूर्वी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. धम्मदीक्षा सुवर्ण महोत्सव 2006 साली महालक्ष्मी रेसकोर्स येथे साजरा करून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न पूर्ण केले असे सांगत आपण वर्ल्ड बुद्धिस्ट फेलोशिपचे जागतिक उपाध्यक्ष म्हणून काम केले आहे. त्यामुळे मी काहीही चुकीचे म्हणण्याचा प्रश्नच नाही, असे नामदार रामदासजी आठवले यांनी स्पष्ट केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणापासूनच बौद्ध धर्माचे ज्ञान होते. केळुसकर गुरुजी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भगवान बुद्धाचे चरित्रपर पुस्तक भेट दिले होते. तेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धर्माचे ज्ञान होते. 13 ऑक्टोबर 1935 रोजी धर्मांतर करण्याची येवले येथे घोषणा केल्यानंतर 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहून विज्ञानावर आधारित बौद्ध धर्माची मांडणी केली आहे. त्यामुळे माझ्याबद्दल गैरसमज करू नये. आपण सर्व समाजाने एकजुटीने राहणे आवश्यक आहे, असे माननीय नामदार रामदासजी आठवले म्हणाले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.